Gatkal career academy, Satona road, Selu. Police भरतीसाठी नवीन बॅच 2 जूनपासून सुरू. सेलू शहरातील मारुतीनगरमध्ये राहत असलेल्या एका पती पत्नी यांनी सोमवार 10 जून रोजी ज्येष्ठ पौर्णिमा अर्थात वटपौर्णिमे सणाचे औचित्य साधून पत्नीला सोबत घेत उभयतांच्या सुखी जीवनासाठी सात जन्म हीच पत्नी मिळू दे अशी विनम्रतेने पत्नीने वडाची पूजा केल्यानंतर स्वतः पतीने वडास हात जोडून पत्नीबरोबर फेऱ्या मारत पत्नीला तर अचंबित केलेच, परंतु समाजापुढे देखील एक वेगळी आदर्श निर्माण केला आहे. संपूर्ण राज्यात गाजत असलेले हगवणे प्रकरण आणि पत्नीसाठी पुन्हा तिच्याबरोबर सात फेरे मारून वडाला सात जन्मासाठी हीच पत्नी मिळू दे असे म्हणणारे आदर्श पती कोठे? विवाहानंतर माहेरचा त्याग करून नवीन नाते निर्माण केलेल्या पत्नीस पतीच्या सुखातच आपले सुख मानणाऱ्या या कुटुंबातील पत्नीचा मोठेपणा खरंच कौतुकास्पद आहे. असे अनेक पती पत्नी असतील, पण ते एकमेकावर प्रेमही करत असतील, पण असे पती पत्नी क्वचितच सापडतील, तेही पुन्हा पुरुषत्वाची बाधा न होऊ देता. स्त्री आणि पुरुष ही संसार रथाची दोन चाके आहेत. जर एखादी पत्नी आपल्या पतीसाठी दीर्घायुष्याची कामना करत असेल, तिथे पुरुषांनी देखील या चालत आलेल्या महिलांच्या वटपौर्णिमेला त्यांच्या दीर्घायुष्यासाठी पुढे येऊन पत्नीसाठी प्रार्थना केली पाहिजे. प्रत्यक्षात या सेलू शहरातील मारुती नगरमधील महिलेच्या नशिबी आले आहे. त्यात एकमेकाविषयीचा त्याग तेवढाच महत्त्वाचा असावा. निदान त्याचे अनुकरण शक्य झाले तर उत्तमच, पण नाही झाले तर पत्नीला तिचा सन्मान देऊन वेगळा आदर्श या निमित्ताने निर्माण करूया. हीच या निमित्ताने पत्नीसाठी वडाला सात फेऱ्या मारणाऱ्या पतीच्या या उपक्रमाची शुभेच्छा देऊया. नामांकित कंपनीचे हार्डवेअर आणि प्लायवूड मिळण्याचे एकमेव ठिकाण मा श्री धनलक्ष्मी आष्टीकर complex, Pathri road, Selu. Narayani matching centre, Mondha, Selu.